सातबारा कोरा करू म्हणजे काय त्याच्यावर किती कर्ज असेल ते संपूर्ण कर्ज सरकार भरेल मग आता शब्दाला जागत का नाहीत आज बँका नोटिसा पाठवत आहेत त्या बँकांना तुम्ही सांगत का नाहीत की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नोटिसा पाठवू नका आम्ही कर्ज माफ करणार आहोत का सांगत नाहीत म्हणजे स्वतःची सत्ता आणण्यासाठी तुम्ही कुठल्याही थराला जाल आता सरकार सत्तेमध्ये आहे आणि जनता विरोधी पक्षामध्ये आहे यांच्याच ठिकाणी जर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेता असता तर त्यांना आतापर्यंत पुळो पुळकडून सोडला असतं आणि कर्जमाफी करायला लावली असती आपल्यावर केसेस झाल्याच चालतील देखले की आगे काय शेतकऱ्यापेक्षा मोठं कोणीच नाही इथं एकीकडे सरकार कर्जमाफी करू म्हणत तर दुसरीकडे सरकारच्याच बँका शेतकऱ्यांना कर्ज भरा अन्यथा कोर्टात खिचू अशा पद्धतीच्या नोटिसा देत आहेत त्यामुळे शेतकरी घाबरलेला आहे या प्रसंगी एवढंच सांगतो सरकार कर्जमाफ करणारच आहे ती कर्जमाफी आपण घेणारच आहे राहिला विषय नोटीसचा तर त्या व्हिडिओतून जाणून घेऊयात नमस्कार मी ज्ञानेश्वर खरात पाटील आता शेतकऱ्यांना कशा पद्धतीच्या नोटीस आल्या ती नोटीस मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय बघा स्क्रीनवर त्याच्यामध्ये तालुका विधी सेवा प्राधिकरण सिंदखेड राजा आता आमचा तालुका सिंदखेड राजा म्हणून तिथे सिंदखेड राजा आहे तुमचा तालुका जो असेल तर तुम्हाला नोटीस आली तर ते त्या ठिकाणी दिसेल खाली आहे प्रिलिटिगेशन क्रमांक आणि बाकी दुसऱ्या साइडला आहे तारीख दिलेली आहे ठीक आहे त्यानंतर खाली बँकेचं नाव आहे भारतीय स्टेट बँक मलकापूर पांगरा हा जो मालकापूर पांगऱ्याचा बँक मॅनेजर आहे हा अतिशय उद्धट आहे याची शेतकऱ्यांसोबत ग्राहकांसोबत अतिशय घाणेरडी वागणूक आहे याच्यावर कारवाई होण्यासाठी संपूर्ण बँकेला जेवढे गावं आटायचे आहेत तेवढे प्रयत्न करतायत पुढे आपण जाणून घेऊयात खाली दिलेलं आहे अर्जदार अर्जदार आहे भारतीय स्टेट बँक आणि गैर अर्जदार आहे शेतकऱ्याचं नाव त्याचा पत्ता दिलेला आहे खाली विषय आहे राष्ट्रीय लोक अदालत मध्ये हजर राहून सदर प्रिलिटिगेशन केसबाबत आपले म्हणणे मांडणेबाबत आता हे प्रिलिटिगेशन काय आहे तर हे मी तुम्हाला झाल्यानंतर समजून सांगतो त्याच्या खाली महोदय आपणास सदर नोटीसद्वारे सूचित करण्यात येते की आपणाकडून पुढील प्रमाणे रक्कम येणे आहे तिथे एका साईडला खाते क्रमांक दिलेला आहे खाते प्रकार दिलेला आहे त्यानंतर मुद्दल दिलेले आहे आणि झालेलं व्याज दिलेलं आहे ब्याण्णव हजाराला पंचावन्न हजार रुपये व्याज झालेले आहे ठीक आहे त्यानंतर खाली लिहिलेलं आहे या अनुषंगाने अर्ज अर्जदार यांनी या कार्यालयामध्ये अर्ज दाखल केला आहे सदर तक्रारीच्या अनुषंगाने आपले काय म्हणणे आहे हे सांगण्याकरता आपण प्रत्यक्ष अगर वकिलामार्फत दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोज सकाळी दहा वाजता तालुका विधी सेवा प्राधिकरण सिंदकेट राजा येथे हजर राहावे तडजोडी करता प्रयत्न करावे खाली आहे आदेशावरून तालुका विधी सेवा प्राधिकरण सिंदकेट राजा तालुका न्यायालय सिंदकेट राजा ठीके आता या नोटीसमध्ये प्रिलिटिगेशन नावाचा शब्द ती प्रिलिटिगेशन नोटीस म्हणजे काय तर कोर्टामध्ये खटला दाखल करण्याच्या आधी एक आ, त्या ठिकाणी दोघांच्या वतीनं त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न होतो तो तोडगा काढण्यासाठी जी काय बैठक होते त्याला म्हणतात प्रिलिटिगेशन ठीके ही नोटीस शेतकऱ्यांना आली आणि त्या नोटीसवर अर्जदार कोण होता तर बँक होती गैर अर्जदार कोण होता तर शेतकरी होता याचा अर्थ सरळ होतो की बँकेनं न्यायालयात अर्ज केला आणि त्या अर्ज केल्यानंतर न्यायालयानं ही त्या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे परंतु ही केस त्या ठिकाणी दाखल झालेली नाहीये त्यामुळे हा विषय तसाही कोर्टाच्या बाहेरच आहे अजून या जा पुढे जाऊन सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एकंदर ही ही जी नोटीस आहे ठीक आहे ही नोटीस समजा दोन व्यक्ती असेल तर तो व्यक्ती आपल्या विरोधामध्ये कोर्टात दाखल करतो आपण जर हजर राहिलो नाही तर परंतु आता ही संस्था आहे ही बँक आहे आणि सरकारची संस्था आहे सरकारची राष्ट्रीयकृत बँक आहे ठीक आहे तर या बँकेनं तुम्हाला पाठवलेले हो तुमच्यासारखे हजारो शेतकरी लाखो शेतकऱ्यांना अशा पद्धतीचे नोटीस त्यांनी त्या ठिकाणी पाठवले असतील मग याच्यानंतर काय होतं की जर तुम्ही तिथे हजर राहिले नाही तर मग केस कोर्टात दाखल होते कोर्टात दाखल झाल्यानंतर तुम्हाला मग त्या ठिकाणी रितसर तारखेवर हजर राहावं लागतं ठीक आहे तुमची बाजू मांडण्यासाठी परंतु हा विषय संवेदनशील आहे सरकार याच्यामुळं बॅकफुटला जाऊ शकतं सरकारनं घोषणा केलेली एक कर्जमाफी करणार आणि म्हणून आपण कर्ज भरलेलं नाही त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये दोषी नाही त्याच्यामुळं हा ही केस जी आहे ही केस जर कोर्टामध्ये दाखल झाली तर त्या ठिकाणी शेतकरी आणि शेतकरी संघटना रस्त्यावर उतरतात त्यामुळं शेतकऱ्यांनी काळजी करू नये तुम्ही या नोटीसला त्या ठिकाणी उत्तर देण्यासाठी उत्तर नाही दिलं चालेल तुम्ही त्या ठिकाणी हजर नाही राहिले तरी सुद्धा काही होत नाही त्यामुळं काळजी करू नका तुम्ही हजर नाही राहिले तरी चालेल आणि सरकार कर्जमाफी करणार आहे तो त्यांनी आश्वासन दिलेलं आहे तो शब्द दिलेला आहे तो त्यांना पाळावा लागणार आहे त्यांनी जर थेट स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं की आम्ही कर्जमाफी करणार नाही तर मग आपण आपल्याला सेटलमेंट करायचं काय करायचं ते आपण आपलं बघू दुसरा मुद्दा असा की शेतकऱ्यांमध्ये अशी चर्चा आहे की बँकाही सरकारच्या आणि लोकही सरकारचे घोषणा करणार ही सरकार त्यामुळं सरकारनं घोषणा केली आणि दुसरीकडे या कर्जमाफीमध्ये कमीत कमी शेतकरी बसले पाहिजेत आणि त्यासाठी हे सरकारनंच नोटिसा पाठवल्या पाठवायला लावलेल्या आहेत जेणेकरून शेतकरी घाबरेल आणि तो त्या ठिकाणी जाईल आणि त्याला अटक होण्याची केसेस होण्याची भीती वाटेल आणि त्यानंतर त्या लोकांनी सांगितलेल्या सेटलमेंटला तो तयार होईल त्या ठिकाणी सेटलमेंट होईल काही रिन्युअल करून घेतील काही शेतकऱ्यांच्या सहाय्या घेऊन दुसऱ्याच गोष्टी करून घेतील मग या सगळ्या गोष्टीमुळे शेतकरी रेग्युलरमध्ये येईल आणि रेग्युलर वाऱ्याला कर्जमाफी त्या ठिकाणी मिळत नाही पन्नास हजार रुपये अनुदान सुोणीचं मिळालेलं नाही त्यामुळं अशा पद्धतीची शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे आणि ही चर्चा जर खरी असेल तर सरकार असा दुटप्पीपणा का करत आहे एकतर तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी घोषणा तरी का करता पहिले तुम्ही घोषणा करायला नको होती आणि तुम्ही आता घोषणा केली तर तुम्हाला त्या ठिकाणी बाप दाखवा लागेल नाही तसं तरी घालावं लागेल आम्ही शेतकऱ्यांच्या अवलाद हे सरकारनं लक्षात घ्यावं आम्ही काय इथं काय मी आम्ही सगळे शेतकरी म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघू नका त्या ठिकाणी मला तुम्हाला सरळ सांगायचंय या ठिकाणी तसं बघायला गेलं तर बँका बँकाच्या ठिकाणी बरोबर आहे कोर्ट कोर्टाच्या ठिकाणी बरोबर आहे त्यांनी दोघांनी नोटिसा पाठवल्यात परंतु इथं झकमारी केलेली जी कोणी केलेली आहे ती यांनी केलेली आहे देवेंद्र फडणवीस सध्याचे मुख्यमंत्री आहे ते बोंबरलेत आधी आश्वासनामध्ये की आम्ही सातबारा कोरा कोरा करू सातबारा कोरा करू म्हणजे काय त्याच्यावर किती कर्ज असेल ते संपूर्ण कर्ज सरकार भरेल मग आता शब्दाला जागत का नाहीत आज बँका नोटिसा पाठवत आहेत त्या बँकांना तुम्ही सांगत का नाहीत की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नोटिसा पाठवू नका आम्ही कर्ज माफ करणार आहोत का सांगत नाहीत म्हणजे स्वतःची सत्ता आणण्यासाठी तुम्ही कुठल्याही थराला जाल शेतकऱ्यांच्या आयुष्यात तुम्हाला काहीच किंमत नाहीये मायबाब शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो तुम्ही जर यांच्या भूलतापांना बळी पडसाल सेटलमेंट करसाल घाबरवसाल तुम्हाला हे असंही सांगतील की सेटलमेंट करून घ्या बाकी तुम्हाला कर्जमाफी मिळणारच आहे इतके पैसे तुमच्या खात्यात टाकणार आहे नाही तुम्ही रेग्युलर मध्ये येता रिन्युअल जरी झालं साधं तरी तुम्ही रेग्युलर मध्ये येता आणि तुम्ही रेग्युलर मध्ये आले तर तुम्हाला कर्जमाफी त्या ठिकाणी मिळणार नाही त्यामुळं यांच्या त्या ठिकाणी भुलतापांना बळी पडू नका यांच्या या गोष्टीला बळी पडू नका वालतो आपल्यावर केसेस झाल्या चालतील देखले की आगे काय शेतकऱ्यापेक्षा मोठं कोणीच नाही इथं हा संवेदनशील विषय त्यामुळं हा विषय कोर्टामध्ये जाणार नाही हे मी तुम्हाला इथं सांगतोय त्यामुळं घाबरून जाऊ नका आणि दुसरा मुद्दा म्हणजे आता सरकार सत्तेमध्ये आहे आणि जनता विरोधी पक्षामध्ये आहे आपण सगळे आता विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्ष संपलेला आहे एकोणतीस आमदार येथे इतके सुद्धा आमदार तुम्ही निवडून दिलेले नाहीत आणि त्या विरोधी पक्षाचा कंबरड मोडलेला आहे यांच्याच ठिकाणी जर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेता असता तर त्यांना आतापर्यंत सुळोकी पुळकडून सोडला असतं आणि कर्जमाफी करायला लावली असती परंतु विरोधक सर्र झोपलेले आहेत आणि ती विरोधी पक्षाची जबाबदारी तुम्हाला आम्हाला आता जनतेला त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून घ्यावी लागणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या अशा पद्धतीच्या नोटीस आल्यानंतर शेतकरी घाबरलेला आहे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे तुमच्या फोनमध्ये जेवढे व्हॉट्सअप ग्रुप असतील तुमच्या स्टेटसला सगळ्या शेतकऱ्यांना हे पाठवा त्यांना म्हणा आवर्जून बघा अशा पद्धतीच्या नोटीस आल्या असतील तर तुम्ही कर्जमाफीपासून वंचित राहू शकता कारण की तुम्ही पॅनिक होऊन त्या ठिकाणी ते सांगतील अशी कारवाई त्या ठिकाणी करू शकता आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ शकता सरकारनं आपल्याला शब्द दिलेला आहे तो सरकारनं शब्द त्या ठिकाणी पळावा लागणार आहे आणि जर तुम्ही शेअर करू शकत नसाल तर तुम्ही एक लाईक तर नक्कीच करू शकता तुम्ही जेवढा लाईक करसाल तेवढा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचेल शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या विशेष म्हणजे अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा साईडला सगळं बेलायकान दाबा व्हिडिओ फेसबुकला इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा तुर्तास थांबतो आपली रजा घेतो आत्महत्या करू नका वेगळा विचार करू नका लढायला शिका जगायला शिका धन्यवाद